ते आपल्यासोबत जुळले गेलेले आहेत. आदरणीय चाकूरकर साहेब यांचे मी मनापासून या लाईव्ह मध्ये स्वागत करतो. आदरणीय चाकूरकर साहेब, नमस्कार. हॅलो.
म्हणजे
सर नमस्कार.
नमस्कार साहेब, नमस्कार.
कसे आहात?
मस्त आहे साहेब. काय येताना पावसात भिजलो आमच्या. आपण जिथे पुसद नाक्यावरती भेटलो होतो तिथे एक अपघात झालेला आहे आणि डेड.
हे बघा, लक्षात घ्या, तुमच्याकडे वही पेन असेल तर लिहून घ्या.
हा. बर बर बर.
तुमचे हे योगदान
हा.
हे पावसात भिजून आमच्याशी कपडे न बदलता संवाद साधत आहात, ते बलिदान वाया जाणार नाही.
नाही ते. हो. आता नाही, बलिदान नाही म्हणता येणार, पण ते आता आहे थोडस. <laughs>
अहो, एवढं ओला झालेलं असताना आम्हाला बोलताय म्हणजे हे बलिदानच आहे सर आमच्यासाठी.
नाही, खरी मैदानावरची लढाई आपण लढत आहात, सर्व नेतृत्व मिळून लढत आहात.
आणि वही पेन असेल, मैदानावरची आम्ही लढाई लढत असताना जर तुम्ही जर लोकांपर्यंत नेली तर ती जास्त लवकर पोचते ना.
हो,
त्याच्यामुळे आमच्यासाठी तुम्ही महत्वाचे आहेत सर.
बरोबर.
सर, तुमचं मला कॉल आलेला होता आणि तो कॉल मला घेता आला नाही.
हम्म,
मी जरा थोडंसं इतर अधिकाऱ्यांशी बोलत होतो, पोलीस अधिकाऱ्यांशी, आणि मग ते मला सुनील गोळेकर फोन करत होते, त्यांना लाईव्ह या म्हणून ते सांगत होते.
हम्म.
आणि त्याच्यामध्ये मग मी ते कॉल आलेले तसेच ठेवले आणि मी लाईव्ह मध्ये त्यांच्याशी थोडंसं बोललो.
हा, बरोबर.
आता आपल्या एका मिनिटामध्ये चौकार षटकार चौकार षटकार 439 लोक आलेत सर.
हा, तर ते एक
काय तुमची क्रेज आहे सर.
ची क्रेज नाही साहेब, ही पाटील साहेबांची क्रेज आहे.
वा,
तिथं लिहिलेलं आहे की चेहऱ्यावर हसू हसू आहे, वाटतं आनंदाची बातमी आहे.
अरे वा. नाही, हे बघा, मला सांगा, तुम्ही कायम हसून बोलता, तरी हसून बोलायला काय अडचण आहे? थोडस बरं वाटतंय तेव्हा जरा हसायला काही हरकत नाही, थोडस बरं वाटतंय.
बरोबर.
तर आपल्या या प्रशिक्षणार्थी बांधवांना मी 518 बांधव आहेत, 518 प्रशिक्षणार्थी बांधव, युवक आणि युवती, आणि आपले सर्व प्रशिक्षणार्थ्यांच्या या लढ्यामध्ये
हा. हम्म,
दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून आपल्या या YouTube चॅनलच्या माध्यमातून आपल्या प्रशिक्षणार्थ्यांच्या मागण्याचा हा लढा शासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणारे आमचे स्नेही मित्र आदरणीय महेश देवळे सर, या सर्वांना मी मानाचा सॅल्यूट करतो आणि नमस्कार करतो आणि आपल्या सर्वांशी मी संवाद साधायला सुरुवात करतो.
हम्म, हम्म.
अगदी थोड्या वेळामध्ये मी आपली भूमिका मांडतो, कारण तुम्ही ओले आहात, ताप येऊ शकतो,
नाही नाही साहेब, सविस्तर भूमिका मांडा, काही काही अडचण नाही.
काही हरकत नाही ना. हा, मग आता ह्याच्यामध्ये आज सर्वात प्रथम आनंदाची गोष्ट की मी आज चौथा दिवस आहे संत्रानगरीमध्ये. मुंबईला जाण्याचे 2 तिकीट कालचा आणि परवाचा वाया गेला. दर दिवस माझा मुक्काम वाढतच गेला. सोमवारी सर्व महाराष्ट्रातील 20 प्रशिक्षणार्थींची बैठक घेतली. सोमवारी पत्रकार परिषद घेतली. काल नागपूर जिल्ह्यातल्या प्रशिक्षणार्थ्यांची रविभवनला मीटिंग घेतली आणि त्यानंतर CP, DCP, ACP या सर्वांच्या भेटी घेतल्या आणि CP, ACP आणि DCP police निरीक्षक, वरिष्ठ पोलीस निरीक्षक या सर्वांच्या भेटीमधून पोलीस प्रशासनानं आणि CP, DCP, ACP कार्यालयाच्या माध्यमातून, DCPच्या माध्यमातून त्यांनी आपणाला आश्वासित केलं की बाबा तुम्ही चक्काजाम आंदोलन करताय, पण संविधान चौकामध्ये चक्काजाम आंदोलन करणं हा कायदा मोडण्यासारखा आहे, आम्हाला तुमच्यावर गुन्हे दाखल करावे लागतील.
अच्छा. अच्छा.
त्यांना मी नम्रपणे सांगितलं, सर, वयाची 55 वर्ष पूर्ण झालेली आहेत, आतापर्यंत मी 25 चक्काजाम आंदोलनामध्ये सहभागी झालेलो आहे. आम्ही कायद्याची बूज राखणारी माणसं आहोत आणि कायद्याचा सन्मान करणारी माणसं आहोत आणि कायदा.